महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आज सकाळी 8:30च्या सुमारास बारामतीजवळ विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आज सकाळी बारामतीकडे आपल्या जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रचाराकरता जात असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे आणि या दरम्यान विमान धावपट्टीवरनं अनियंत्रित होऊन बाहेर पडल्याने विमानाचा अपघात झालेला आहे आणि त्यानंतर विमानाला मोठी आग लागलेली आहे. DCGSने दिलेल्या माहितीनुसार एकूण विमानामध्ये 2 विमान चालकांना पकडता अजितदादा पवार व त्यांचे सुरक्षाकर्मी असे एकूण 6 जण होते आणि यामध्ये सर्वच्या सर्व प्रवासी मृत्युमुखी पडल्याची अधिकृत घोषणा जी आहे ती DGCS कडनं देण्यात आलेली आहे. या अपघातामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावरती एक मोठी शोककळा पसरलेली आहे. अजितदादा पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक खंबीर चेहरा म्हणून, एक खंबीर नेतृत्व म्हणून ओळखले जात होते. अजितदादा पवार यांच्या या दुर्दैवी मृत्यूमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोकाकुळ वातावरण पसरलेले आहे.
सकाळी सुमारे सकाळचे 8:45 वाजता मुंबईहून चार्टर्ड विमानातून बारामतीकडे रवाना झालेल्या उपमुख्यमंत्र्यांचे विमान लँडिंग करताना बारामती विमानतळाजवळ क्रॅश झाले आणि जोरदार दुर्घटना घडली. विमान प्रचंड पेटले आणि सर्व प्रवाशांवर ओढवलेल्या या संकटात आतली आग विझलेली नाही. या भीषण अपघातात अजित पवार, 2 पायलट, एक सुरक्षा अधिकारी आणि एक कर्मचारी यांचा मृत्यू झाला असून कोणत्याही प्रवाशाचा जीव वाचलेला नाही. ही अत्यंत दुर्दैवी बाब असल्याची माहिती मिळत आहे. धक्कादायक पैलू असा की अपघाताच्या काही मिनिटे आधीच अजित पवार यांनी सोशल मीडियावर एक शेवटचा संदेश पोस्ट केला होता, ज्यात त्यांनी स्वातंत्र्यवीर लाला लाजपत राय यांचे स्मरण केले होते. या विमान अपघातामुळे केवळ त्यांच्या कुटुंबाला आणि समर्थकांनाच नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रवासियांना एक मोठा धक्का पोहोचला आहे. आज सकाळी अजित पवार हे मुंबईहून बारामती येथे मतदारसंघ निवडणूक प्रचार कार्यक्रमांसाठी जात होते. विमान बारामती विमानतळावर उतरत असताना नियंत्रण हरवले आणि विमान क्रॅश झाले. अपघात इतका भयंकर होता की विमान तडाख्याने तुटून पेटले. या दुर्घटनेत 5 ते 6 लोकांचा मृत्यू झाल्याचा प्राथमिक अहवाल असून अपघाताचे नेमके कारण त्वरित समोर आलेले नाही, परंतु नागरी विमानन महानिदेशालय DGCAद्वारे या प्रकरणाची सखोल तपासणी सुरू आहे. अजित पवार हे महाराष्ट्रातील अत्यंत प्रभावशाली, अनुभवी आणि निर्णायक राजकीय नेते होते. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांनी राज्याच्या राजकारणात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती आणि विविध सरकारांमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केले होते. त्यांचा हा आकस्मिक मृत्यू महाराष्ट्रात मोठे राजकीय शून्य निर्माण करेल आणि आगामी निवडणूक रणनीतींमध्ये तसेच सरकारच्या स्थिरतेवर याचे खोल परिणाम दिसू शकतील. त्यांच्या नेतृत्व शक्तीचा अभाव आता पक्षांमध्ये नव्या उमेदवारांसाठी स्पर्धा वाढवेल आणि राजकीय संतुलन पुन्हा एकदा बदलण्याची शक्यता आहे. राजकीय विश्लेषकांचे अनुमान आहे की त्यांच्या जाण्यामुळे सत्ताधाऱ्यांमध्ये आणि विरोधकांमध्ये धोरणात्मक बदल जन्म घेऊ शकतात, तसेच महाराष्ट्राच्या राजकीय नकाशावर लक्षणीय फेरबदल होण्याची शक्यता आहे. आजचा हा अपघात महाराष्ट्राच्या इतिहासात एक दुःखद दिवस म्हणून नोंदला जाईल आणि त्यांच्या जाण्यामुळे राज्याच्या राजकारणात निर्माण झालेली पोकळी कायमस्वरूपी रिक्त राहील.